नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. तर वाजत आहे नऊ, तर म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. आणि बघू शकता तुम्ही भरपूर असा पाऊस येतोय. रात्रीपासूनच पावसाला सुरुवात झालेली आहे. तर म्हणजे भरपूर असा आहे पाऊस, तो नेहमी पडतच असतो, पण आता तर रात्रीपासून चालूच आहे पाऊस. आज पण दिवसभर राहील असं वाटतंय. पण आता सकाळची कामं चालली आहेत. त्याच्यानंतर आता आवरून झालं आहे आणि आरतीची तयारी वगैरे करायची आहे. आज आमचा यश देवपूजा वगैरे करून घेतो. काय बघा, आज सुट्टी आहे ना, संडे आज, तर संडेच्या दिवशी यश पूजा वगैरे करून घेतो, देवपूजा. आणि इतर वेळेलाही सुट्टी असली, घरी असली की बरोबर देवपूजा वगैरे करतो. तर कामं आवरून चालली आहेत. रोजची आपली जी रुटीनची कामं असतात ती चालली आहे. म्हटलं चला आता चहा वगैरे झाला, त्याच्यानंतर ती भांडी वगैरे घासून घेतली. आता पुढची देव पूजेची वगैरे तयारी करून घेते, पटापट हार वगैरे बनवते आणि मग आरती वगैरे करून घेणार आहे. तर चला कंटिन्यू ब्लॉग पूर्ण बघत राहा शेवटपर्यंत. आज दिवसभरात काय काय होतं हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर लाईक शेअर जरूर करा. सकाळपासूनचं नवरात्रीचं रुटीन कसं असतं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कामं तर कधी चुकत नसतात बाई बाई, पण हे आपल्याला काम चुकलेलं नाही आहे. कुठेही जा कुठेही या, सण असो तेव्हार असो, उलट जास्तीची कामं वाढत असतात. आणि हे बघा, आदल्या रात्रीचा हा व्हिडिओ आहे. खूप जास्त असा पाऊस पडत होता आणि आवाज बघू शकताय तुम्ही किती येतोय, तर असा भरपूर असा पाऊस होता. हा तुम्हाला दोन दिवसाआधीचा व्हिडिओ आहे. तर अशा पद्धतीने खूप पाऊस होता त्या दिवशी. आणि मग दोन दिवस तर काही नवरात्रीत खेळायला वगैरे नाही गेलो, पण भरपूर असा पाऊस पडला. नवरात्रीत पाऊस पडला की मग जरा पण असतोच नवरात्रीपर्यंत पावसाचं हे, आणि सगळीकडेच पाऊस हा पडत आहे. तर त्याच्यानंतर मग चला आ तुम्हाला सकाळीसुद्धा सकाळपर्यंत इतका पाऊस चालू होता, भरपूर असा पाऊस होता पूर्ण रात्रभर, सकाळ पूर्ण. आणि आमच्या इथले म्हणजे सगळीकडे भरपूर नुकसान झालं ह्या पावसाने. पूर वगैरे आला, काही छोट्या ग नदीच्या काठी जे घरं आहेत तिथे पूर वगैरे आला. तर देव करो सगळ्यांना चांगलं ठेव, हेच इच्छा. तर चला आता त्याच्यानंतर कपडे वगैरे टाकून घेत आहे आणि कामं वगैरे बाकीची करून झाली आहे, ती कामं चालतच असतात. पूजा वगैरे करून झाली, सगळं झालं. म्हटलं चला स्वयंपाक करून घेऊया. आणि स्वयंपाकात रोज काय भाजी बनवायची ते तर प्रश्न असतोच, पण भाज्या असल्या तरीही प्रश्न असतो, भाज्या नसल्यावर सुद्धा प्रश्न असतो. तर इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, छान मस्त उडदाच्या डाळीची भाजी बनवणार आहे. तर इथे उडदाची डाळ घेऊन घेणार आहे एका भांड्यामध्ये आणि खूप टेस्टी अशी लागते ही भाजी. तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता.
तर त्याच्या अगदी सिंपल बनवणार आहे मी. इथे कांदा कट करून घेतला आहे, हिरव्या मिरच्या टाकून बनवणार आहे. खूप टेस्टी लागते. माझ्या सांगण्यावरून नक्की एकदा बनवून बघा, खूप मस्त आणि टेस्टी अशी भाजी लागते. सिंपल पद्धतीने बनवायची काही वस्तू खूप छान आणि मस्त लागत असते. आमच्या घरात मुलंसुद्धा खातात खूप आवडीने. तर नंतर कांदा चिरून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही किती तिखटचं प्रमाण खाता त्यानुसार तोडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आहे आणि टोमॅटो वगैरे आहेत. अशा पद्धतीने त्याचा वघार करून घ्यायचा आहे. तर वघार करून घेत आहे मी इथे. सगळ्यात आधी जिरं टाकायचं आहे, इतकं मोठं छानपैकी जिऱ्याचे तडका द्यायचा आधी. त्याच्यानंतर कांदा कट केला होता तो टाकून घ्यायचा, मग हिरवी मिरची वगैरे टाकून घ्यायची. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट वगैरे टाकून घ्यायची आहे. खूप छान आणि टेस्टी असं लागतं. त्याच्यानंतर परतून झालं चांगलं की मग हिरव्या मिरच्या होत्या त्याही टाकून घ्यायच्या, छान परतून घ्यायच्या तेलात आधी कांद्यासोबतच, म्हणजे छान त्याचा तिखटपणा हा भाजीमध्ये उतरतो. आणि मी लांब लांबच कट केले आहेत कारण मुलं तिखट वगैरे जास्त खात नाही, मग ते इझी काढू शकता. बारीक कट केल्या की मग त्या दिसत नाही, मग तिखटही जास्त होते भाजी. म्हणून एका मिरचीचे फक्त दोन भाग केले आणि टाकलेले आहेत. सगळं टाकून घेतलं, टोमॅटो वगैरे सगळं. त्याच्यानंतर डेली रुटीनचे मसाले म्हणजे फक्त हळद टाकायची आहे आणि धणा पावडर. हळद आपल्याला थोडीशी टाकायची. त्याच्यानंतर धणा पावडर मी तीन चमचे इथे टाकून घेतलेले आहे, म्हणजे छोटा चमचा आहे, तुमचा किती त्याप्रमाणे बघा. पण मला धना पावडर मी जास्तच यूज करते नेहमी, पण अगदी टेस्टी अशी लागते याच्यात, कारण हिरवी मिरची यूज केली आहे, दुसरं काही मसाले येणार नाही. याच्यात फक्त हळद आणि धणा पावडर टाकून घेतलेली आहे. त्याच्यानंतर डाळ स्वच्छ धुवून घेतली, उडदाची डाळ छिलक्यावालीच आहे, तर खूप छान लागते ही डाळ. स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन तीन पाण्याने आणि दोन तीन ग्लास पाणी तर मी टाकून दिलेलं आहे. तुम्हाला किती ग्रेव्ही हवी त्यानुसार टाकायचं आहे. आणि उडदाची डाळ आहे ती शिजायला थोडासा टाईम घेते, म्हणजे टाईम म्हणजे एक विसलमध्ये आपण कोणती हिरवी भाजी करू शकतो, पण डाळ आहे मुगाची डाळसुद्धा एका विसलमध्ये होते, मटाची डाळ होते, अशा म्हणजे प्रकार असतात वेगवेगळ्या डाळींचे. कोणत्या हिला मी तीन विसल घेतलेले आहेत, तीन किंवा चार. अगदी मस्त अशी होते भाजी मग, कारण एक विसल घेतली ना त्याच्यातच भाजी डाळ म्हणजे अख्खी जरा म्हणजे शिजून तर जाते ती, पण थोडीशी राहून जाते अशी, म्हणजे मॅशी नाही होत. थोडीशी अशी दाणा फुटला ना त्याचा आणि थोडीशी अशी मॅशीसारखी म्हणजे भाजी अगदी अशी घट्ट होते आणि मग ती खाण्यासाठी खूप चविष्ट अशी लागते. म्हणून उडदाची डाळीला तीन किंवा चार विसल घ्यायच्या आहेत आणि त्या झालेल्या आहेत घेऊन. आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशी डाळ शिजलेली आहे आणि छान त्याला चमच्याने तुम्हाला जास्त घोटायची तर जास्त घोटू शकता. अशा पद्धतीने डाळ बनवून घेतलेली आहे आणि खूप मस्त आणि झटपट बनवून तयार होते हा. आणि माझ्या कुकरमध्ये खूप छान म्हणजे अशा स्टीलचा कुकर आहे, त्याच्यात छान अशा भाज्या तयार होतात आणि सिम्पल मेनू आहे, पण ते उपवास आहे ना, तर भाजी भाकरीची आठवण झाली, खूप तोंडाला पाणी सुटते. बनवलं पण मुलांसाठी आणि त्यांच्यासाठी बनवून दिलं. त्यांना काकडी दिली एक एक आणि भाकर बनवली होती बाजरीच्या भा बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम चविष्ट आणि भन्नाट अशी लागते भाजी. आता तुम्हाला दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ येत आहे, कारण पुढे काही कंटिन्यू होऊ नाही शकला. भरपूर अशी कामं असतात, पाठ वगैरे वाचायचे असतात, भरपूर सेवा असतात. नवरात्री आहे, जितक्या जास्त सेवा करू तितकाच आपल्याला छान आणि मस्त असं वाटत असतं वातावरणात. तर हा सप्तमीचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर म्हटलं चला मग आता इथे रवा वगैरे भाजून घेत आहे. कोणाकडे कडकण्या बांधल्या जातात, म्हणजे पुरी वगैरे कडक पुरी बनवून ती बांधली जाते, नाही तर मग कोणाकडे सांजोऱ्या. तर या पद्धतीने आमच्याकडे सांजोरीच असते. तर सांजोरी बनवून घेत आहे. रवा भाजून घेतला छानपैकी आणि हा पाक तयार करून घेतलेला आहे गुळाचा. अगदी सिंपल आहे. गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलो रवा होता आणि गूळ घेऊन घेतला होता मी, म्हणजे तीनशे ते चारशे चारशे ग्राम गूळ घेतला होता. त्याच्यात फक्त अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं थोडंसं आणि गूळ थोडासा वितळून घेतलेला आहे आणि तो आता चांगला वितळून घ्यायचा आणि त्याचा पाक करून घ्यायचा आहे. अगदी एक तार न करता अगदी थोडा वेळ, म्हणजे आपल्याला तार नाही बनवायचा त्याचा, फक्त चिपचिपा असं बोटावर चेक करायचं झाला आहे की नाही, तर तसा झाला की त्याच्यानंतर आपल्याला तो रव्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि छान असा गुळाचा सांजा तयार होतो. हा आता आपल्याला पूर्ण एक दिवस ठेवायचा आहे. तर पूर्ण एक दिवस मी इथे ठेवणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो बनवेल, छान मिक्स करून घेणार आहे. हा ठेवून द्यायचा असाच झाकून. आता थोडा थंड करून घेणार, त्याला गुळाचा पाक टाकला म्हणून. त्याच्यानंतर झाकून ठेवायचा आहे. मग दुसऱ्या दिवशी मी आता ते बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने गुळाचा सांजा मी इथे बनवून घेत असते छान. आणि कारण गुळाचा सांजा राहिला ना तरच माझी मुलं खातात, म्हणून मग त्याच्यासाठी साखरेचा न करता गुळाचा सांजा मी इथे बनवून घेणार आहे. तर दुसऱ्या दिवसाचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये सांज्यामध्ये मी इथे खोबरं टाकून घेतलं आहे, थोडे मनुके टाकून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये, आणि जायफळाची थोडीशी पावडर आणि वेलचीची पावडर असं मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग पुरी वगैरे मैदा भिजून घेतलेला आहे, पुरीला भिजतो त्याचप्रमाणे. आणि आता त्याच्या मी इथे छोटे छोटे गोळे करून पापडी म्हणजे पुरी लाटून घेणार आहे मोठी. त्याच्यानंतर अशा थोड्याशा लाटून ठेवणार आणि मग सांजोरी मी इथे भरून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सांजोरी बनवत असते. तर अशा छोटे घ्यायचे म्हणजे मैद्याचं आहे ना, तर छान अशा, आणि एकदम बारीक पण नाही करायची, नाही तर मग ते डब्यात ठेवताना आणि बांधताना, कारण ते बांधाव्या लागतात वर, एक असं चौकोनी भेटतं त्याला, असे स्टँड स्टँड असतं ते, तर त्याला दोरीने बांधायचं देवी घटाच्या वर तिथे आणि मग त्याला सांजोऱ्या लावायच्या, अशा पद्धतीचं असतं. मग त्या तुटतात, मग त्याच्यामुळे थोड्याशा दडच ठेवायच्या. मी त्याच पद्धतीने करते, मला जसं जमतं त्या पद्धतीने मी करत असते. तर हे बघा, अशा पद्धतीने सांजा तुम्हाला किती जास्त कमी छान, एकदम कमी पण नाही भरायचा, खाण्यासाठी एकदम म्हणजे कसं तरी लागतं, मग ते थोडा जास्त असला की टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने साईडला कडांना दूध लावून घेणार आहे. आपण जितका गोल भरला आहे ना त्याच्या आजूबाजूने थोडंसंच कट करायचं आहे त्याला. तर वरून दुसरी एक पुरी लावून घ्यायची आहे जी लाटून ठेवली होती मी. अशा पद्धतीने लाटून घ्यायच्या पहिले पुऱ्या, त्याच्यानंतर अशा पद्धतीने ते दाबून प्रेस करून घेणार, दाबून घेणार सगळीकडून, कारण जेणेकरून ते निघायला नको, तळताना त्याचे दोन पार्ट नको व्हायला, नाही तर तेलात पूर्ण निघून जाईल, ती फुटून जाईल. तर अशा पद्धतीने पिझ्झा कटर आहे त्याच्यानेच करते, कारण जो सांजोरीचा जो चमचा येतो ना तो अचानक बघितला तर नव्हताच, कारण तुटून गेला तर त्याचे दोन तुकडे झालेले दिसले मला. आधी माहीत राहिलं असतं तर नाव आणलं असतं, पण आता तो नाही आहे, नाही तर त्याच्याने छान अशी डिझाईन वगैरे दिसते. पण होतं माझ्याकडे हे म्हणून बरं झालं. तर पिझ्झा कटर तरी होतं, त्याच्याने मी कट करून घेत आहे आणि छान कट झाले त्याच्यानेही. तुम्हाला ज्या साईजचे करायचे त्या साईजचे तुम्ही इथे करू शकतात. तर मी या पद्धतीने सांजा असा भरून घेते, त्याच्यानंतर वरून दुसरी पुरी लावते आणि छान अशा सांजोऱ्या मी इथे लाटून घेणार आहे. आता याच पद्धतीने मी इथे सगळ्या सांजोऱ्या करून घेणार आहे. तुम्हाला जितकं म्हणजे कोणी म्हणतं की सव्वा किलोच्या करायच्या वगैरे असं असतं ते, तर म्हणून मी त्या पद्धतीने, आणि इतक्या खूप साऱ्या तर आमच्या घरी कोणी खाणार नाही म्हणून एवढ्या सगळ्या नाही बनवल्या, पण सगळं अर्धा अर्धा किलो म्हणजे सव्वा पावशेर पावशेरच्या प्रमाणामध्ये सगळं घेतलेलं आहे. तर हे बघा, अशा क्रिस्पी मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्या आहे, छान फुलतात त्या. आणि पेपरावरच काढते कारण थोडंसं ऑइली असतं त्याला, कितीही आपण ते ऑइलमधून छान झाऱ्याने निथळून काढले ना तरीसुद्धा त्याचं ऑइल येतच थोडंफार. तर इथे मग तळून घेत आहे. तळायलाही मग थोडा भरपूर टाईम लागतो असा, कारण मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहे, थोडेसे छान क्रिस्पी झाले पाहिजे. पण तुम्ही म्हणाल ना बाहेर इतका पाऊस चालू आहे, कालपासूनच मी दाखवलं तुम्हाला, पण ह्या आता किती नरम राहू होतात की छान अशा कडक क्रिस्पी राहतात काय माहिती. तरी मी ह्या झाल्या का नंतर थंड्या झाल्या की नंतर कॅरी बॅगमध्ये यांना भरून ठेवणार आहे आणि मग आता इथे बांधून घेणार आहे. थंड्या झाल्या नंतर बाकीच्या कॅरी बॅगमध्ये ठेवून दिल्या आणि मग म्हटलं चला संध्याकाळ झाली, आरती वगैरे करायची आहे, तर म्हटलं आधी बांधून घेऊया, मग नाही तर मग पूर्ण तुम्ही दिवसभरसुद्धा बांधून ठेवल्या तरी हे चालता म्हणजे. पण जेव्हा लाटल्या ना पूर्ण कामं झाले माझी तेव्हा लगेच मी लावलेल्या आहेत. आणि अशा पद्धतीने दोरा सुईमध्ये ओळून दोन दोन सांजोऱ्या त्याच्यामध्ये ओळून घेतल्या आणि त्या दोन सांजोरींचा एक होतो. मग तुम्ही ते पाच बांधा, म्हणजे दोन सांजोरींची एक हे माळ बनवून घ्यायची, दोन सांजोरींची ती एक माळ झाली. मग अशा पद्धतीने तुम्ही सांजोरींच्या पाच, सात, आठ, अकरा तुम्हाला जितके जोड बांधायचे तेवढे जोड तुम्ही बांधू शकता. तर असं एक जोड बनवून घेतलेले आहेत मी, पाच ते सात जोड बनवून घेतले ते सगळे. हे बघा, हे जे स्क्वेअर दिसते ना जाळी, ती त्या पद्धतीने भेटते आमच्या गावाकडे, म्हणजे त्या साईडला. तर तिला असे टांगून घ्यायचे असतात. तर या पद्धतीने मी बनवून घेते. तर तुमच्याकडे कोणती प्रथा आहे, तुमच्या कुलाचार का आहे ते सुद्धा मला नक्की सांगा. नवीन काही पद्धत असेल तर तीसुद्धा मला ऐकायला खूप छान वाटणार आहे, वाचायलासुद्धा आणि ऐकायलाही. तर आणि माहीतही पडतं आपल्याला कोणत्या भागात कोणती प्रथा आहे ते. तर अशा पद्धतीने आहे. तर हे बघा, छान असं माझं धान उगलेलं आहे, धने उगले आहेत, तर खूप छान मोठे झाले मस्त. त्याच्यानंतर अशा पद्धतीने बांधून दिलेले आहे आणि हे छान पूजा आणि बांधल्यावर सुद्धा इतकं छान रूप आणि सुंदर असं दिसतं आहे ना, समोर खूप छान असं दिसतंय. तर अशा पद्धतीने अशी कामं चालत असतात. नवरात्रीत खूप कामं असतात, भरपूर सेवा असतात. त्याच्यानंतर परत आरतीची तयारी होते, मग स्वयंपाकाचं, मग नैवेद्याचं, मग तरीसुद्धा भरपूर, म्हणजे आपल्याला गणपतीत जसं असतं ना त्याच पद्धतीने यालासुद्धा खूप टाईम लागत असतो. म्हणजे दिवस अख्खा पूर्ण घरातली कामं आणि पूजेचं सगळं करण्यातच जात असतं. तर अशा पद्धतीने झालेलं आहे. तुम्हाला कसा वाटला आहे सांजोरीचा फुलारा वगैरे? आम्ही अशा पद्धतीने बांधून घेतो आमच्या खानदेश साईडला म्हणाल तुम्ही तर, चाळीसगाव साईडला, तर अशा पद्धतीने आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनेलला प्लीज एक लाईक आणि शेअर जरूर करा. तर हे बघा, अशा पद्धतीची पूजा आहे माझी. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता पुढचे व्हिडिओ मी तयार करून ठेवलेले आहेत, पण एडिटिंग करायला टाईम नाही आहे, पण तुमच्या नक्की व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. जरूर व्हिडिओ पूर्ण बघा.